श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार चोवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटले की आपल्या सर्वात आधी लक्षात येते ते म्हणजे दिनदर्शिका, कॅलेंडर, आणि त्यामध्ये कोणता सण कधी आला हे पाहण्याची एक उत्सुकता असते. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील सर्व सणवारांची माहिती सांगणार आहे. मागील नऊ महिन्यांचे नऊ व्हिडिओ बनवून झालेले आहेत, जर आपण ते पाहिले नसतील तर ते देखील पाहून घ्यावेत. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ऑक्टोबर महिन्याचा आपण व्हिडिओ पाहतात याचा अर्थ नक्कीच दोन हजार पंचवीसमधील सर्वात छान असा हा महिना असणार आहे, सर्वात जास्त सण असणार आहेत, सर्वात मोठे जे सण आहेत दोन हजार पंचवीस वर्षातले ते या महिन्यात आलेले आहेत. त्यामुळे जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करत आहे. दसरा आणि दिवाळीचा जो सण आहे, हे दोनही सण मोठे हिंदू धर्माचे सर्वात मोठे सण आहेत, हे हे दोनही या ऑक्टोबर महिन्यात आलेले आहेत. तर त्याविषयीच्या तारखा आपण आता जाणून घेऊयात. तर सुरुवात करूयात एक ऑक्टोबरपासून. एक ऑक्टोबरला महानवमी असणार आहे बुधवारच्या दिवशी आणि दोन तारखेला दोन ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी आहे दसरा. हो श्रोते हो, विजयादशमी दसरा जो आहे तो गुरुवारच्या दिवशी दोन ऑक्टोबरला आलेला आहे आणि या दिवशी महात्मा गांधी जयंती तसेच लाल बहादूर शास्त्री यांची देखील जयंती गुरुवारी साजरी केली जाणार आहे. साईबाबांचा पुण्यतिथी उत्सव हा देखील शिर्डी येथे मोठ्या उत्साहात गुरुवारच्याच दिवशी साजरा केला जाणार आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यातील पहिली एकादशी पाशांकुशा एकादशी ही तीन ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी आलेली असून संत बाळूमामांचा जन्मोत्सव जो आहे तो आदमापूर येथे शनिवारच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. सहा ऑक्टोबरला सोमवारच्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा आलेली असून आई भवानीचा उत्सव देखील तुळजापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. लक्षात घ्या, अतिशय मोठा ऑक्टोबर महिना आपल्यासाठी राहणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय गणपती ची जी संकष्ट चतुर्थी आहे ती लगेच दहा ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी आलेली असून त्याचा जो चंद्रोदय आहे त्याची वेळ देखील आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपण कोणत्या भागात राहता ते आपण वाचून त्याची चंद्रोदयाची वेळ पाहू शकता. साधारणतः नऊ वाजताच्या जवळपासचा हा चंद्रोदय असणार आहे. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी अकरा ऑक्टोबरला शनिवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय सतरा तारखेला या ऑक्टोबर महिन्यातीलच तसेच दोन हजार पंचवीस या वर्षातील सर्वात मोठा सण सुरू होत आहे दिवाळी. हो श्रोते हो श्रोते हो गोवत्स द्वादशी आणि वसुबारस जी आहे ती सतरा ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी आलेली असून याच दिवशी रमा एकादशी जी ऑक्टोबर महिन्यातील दुसरी एकादशी आहे ती शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. आणि अठरा ऑक्टोबरला आहे धनत्रयोदशी, शनिवारच्या दिवशी ही अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आलेली असून यमदीपदान देखील या दिवशी असणार आहे. धन्वंतरी जयंती देखील अठरा ऑक्टोबरला शनिवारच्याच दिवशी असणार आहे. त्यानंतर एकोणीस तारखेला रविवारची सुट्टी असून वीस तारखेला नरक चतुर्दशी असणार आहे. अभ्यंग स्नानाचा हा दिवस असणार आहे. याविषयीचे सर्व व्हिडिओज लवकरच चॅनलवर येणार आहेत. त्यानंतर एकवीस तारखेला आहे लक्ष्मीपूजन. हो श्रोते हो, लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी आणि याची आपण सर्वजण वाट पाहत असतो. मंगळवारच्या दिवशी यंदा दोन हजार पंचवीसमध्ये ही दिवाळी आलेली असून बावीस तारखेला आहे बलिप्रतिपदा दीपावली पाडवा. सर्वांना मी आत्ताच खूप सारे या दिवाळीच्या शुभेच्छा देत आहे. ही दिवाळी आपल्यासाठी यशाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो ह्याच प्रार्थनेसह मी देवीला विनंती करत आहे की या माझ्या श्रोत्यांचे हे दोन हजार पंचवीस वर्ष देखील भरभराटीचे जावो. श्रोते हो, खूप आपण तयारीला लागावे, भरपूर कष्ट करा. हे दोन हजार पंचवीस वर्ष आपल्यासाठी मेहनतीचे आहे आणि आपण जर मेहनत केली तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होतात. आपण जे काही काम करता त्यामध्ये स्वतःला झोकून द्या आणि कामाला लागा आत्ताच, म्हणजे आपली ही जी दिवाळी आहे ती जोरात होईल. तेवीस ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी भाऊबीज असणार आहे. बहीण भावाच्या पवित्र नात्याचा हा एक सण आहे भाऊबीज. सर्व भगिनी भावांना भेटण्यासाठी आपल्या घरी येत असतात, तोच हा सण असणार आहे. प्रल्हाद महाराजांची पुण्यतिथी देखील पंचवीस तारखेला शनिवारच्याच दिवशी असणार आहे. इथे एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छितो की प्रत्येक नरक चतुर्दशी असो वा लक्ष्मीपूजन असो, पाडवा असो, भाऊबीज असो, वसुबारस असो, धनत्रयोदशी असो, प्रत्येक सणाचे सेपरेट व्हिडिओ येणार आहेत. शुभ मुहूर्त त्यामध्ये सांगण्यात येणार आहेत. प्रत्येक सणांविषयीचे त्याविषयीचे महत्त्व देखील सांगण्यात येणार आहे येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये. त्यामुळे श्रोते, मी तुम्हाला आत्ताच विनंती करत आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. एक लाख सबस्क्रायबर आपले लवकरच पूर्ण होत आहेत. कदाचित आपण ऑक्टोबर महिन्यात जर हा व्हिडिओ पाहणार असाल तर तोपर्यंत कदाचित एक लाख सबस्क्रायबर आपले झालेले असतील. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, आभार प्रकट करतो. आणि आपले जे पुढचे टार्गेट असणार आहे ते दोन लाखाचे असणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपल्या मित्रपरिवाराला प्रत्येक जणाला व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ पाच जणांना कमीत कमी आपण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील आणि Marathi Bhakti हा जो कुटुंब आहे आपले हे हे मोठे होईल. तर तीस तारखेला सरदार पटेल जयंती असून आपण पाहू शकताय एकतीस तारखेला सरदार पटेल जयंती असून तीस तारखेला कुष्मांड नवमी आहे. शंकर महाराजांचा प्रकट दिन पुणे येथे देखील गुरुवारच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. एकोणतीस ऑक्टोबरला बुधवारच्या दिवशी जलारामची जलाराम जयंती असणार आहे. तर व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. बाकीची जी पुढच्या सणांची माहिती आहे ती नोव्हेंबर महिन्याची माहिती ती पुढील व्हिडिओत आपण घेणारच आहोत. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.